दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
स्त्री शिक्षणासाठी फुले दाम्पत्यांनी अहोरात्र परिश्रम घेऊन स्त्री शिक्षणाची चळवळ प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले. तसेच स्त्रिया शिकाव्या यासाठी फुले दाम्पत्याने घेतलेला ध्यास सातपूर येथे झालेल्या शौर्यगाथा कर्तृत्वाची या कार्यक्रमातून उलगडला. सातपूर येथील गुरुशिष्य जयंती प्रणित ज्योती जन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीसने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सावरकर नगर येथील जाणता राजा मैदान येथे शौर्यगाथा कर्तृत्वाची या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित या नाटकाने नागरिक मंत्रमुग्ध झाले. या कार्यक्रमांमध्ये विविध गाणे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भेटीचा प्रसंग, शेतकरी गीत गाणे, खंडोबाची गाणी अशी वेगवेगळ्या प्रकारची गाणे सादर करण्यात आली. या कार्यक्रमास सातपूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे आयोजन ज्योती जन्मोत्सव कार्यकारिणी दोन हजार पंचवीसच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मनसेचे प्रदेश चिटणीस दिनकर अण्णा पाटील, शिवसेना नेते विजय आप्पा करंजकर, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, भागवत आरोटे, नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, इंदुबाई सुदाम नागरे, उद्योजक दिलीप गिरासे, अमोल पाटील, जुनेद शेख, गणेश बोरकर, राजेश दराडे आदी उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज इथे सातपूर ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस साठी जमलेल्या सर्व सातपूर पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचं या समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
या समितीने चांगलं दरवर्षी या कार्यक्रमाचं नियोजन तर करत असतात, पण दरवर्षी त्याचा दर्जा हा सुधारत चालला आहे आणि सातपूर पंचक्रोशीतील सर्वच पक्षाचे, म्हणजे असं कुठल्याही गावात होत नाही, सर्व पक्षी ही कमिटी असते. त्यात भारतीय जनता पार्टी आहे, congres आहे, राष्ट्रवादी आहे, सर्व पक्ष फार मनसेपासून सगळे आहेत. आणि सगळ्यांनी मिळून हे खूप चांगलं प्रतीक एकात्मतेचं आपलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया प्लस महिलांना आत्मसंरक्षण या सर्व गोष्टी केल्या. मी तर म्हणेल की मी माझ्या एवढा कोणीच महात्मा ज्योतिबा म्हणजे स्त्रीला स्वातंत्र्य देण्या एवढा माझ्या एवढं स्वातंत्र्य कोणीच दिलं नाही. कारण मी माझ्या सौभाग्यवतींना सहा वेळा, तीन वेळा नगरसेवक, तीन वेळा आमदार, दोनदा तर मला पण संधी होती, पण ओपन मधनं पण त्यांना मी उभं केलं आणि निवडून आणलं. अर्थात ते निवडून तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने आल्या, पण असंच आपण सर्वांना स्त्रियांना पुढे करावं. जो कोणी व्यापारात असेल, समाधान भाऊ तुम्ही व्यापारात आहे, ताईला व्यापार काही आकडेमोड शिकवा, तुमच्यापेक्षा चांगला त्या करतील. बजरंग भाऊ बरं का, महिलांना ज्या ज्या क्षेत्रात आपण आहोत तिथे तुम्ही त्यांना ऍक्टिव्ह करा. स्त्री शक्ती हे खरंच मोठी आहे. मी सलाम करते या स्त्री शक्तीला आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा समितीला मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
आणि सर्व ह्या महाराष्ट्राला दिशा आणि खऱ्या अर्थानं मार्ग दाखवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आणि इथं तो वेगळाच उत्सव आहे. काय म्हटले? गुरु शिष्य जयंती, ज्योती जन्मोत्सव. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी काय आहेत याची खरी ओळख करून देणारे क्रांतीसूर्य म्हटलं तर ते महात्मा ज्योतिराव फुले यांना म्हणता म्हणता येईल. अशा महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना या ठिकाणी कोटी कोटी प्रणाम करतो. आपण सर्वजण या उत्साहात या सर्व मंडळांच्या विनंतीस देऊन विनंतीस मान देऊन उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं सहर्ष हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. आणि पुन्हा एक वार या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सर्व समितीचं मनपूर्वक आभार मानतो, स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रांतीज्योती.
शिष्याची जयंती या सातपूरमध्ये सर्व जाती धर्माची माणसं, भगिनी, सर्व पक्षाचे कार्यकर्ते एकत्रित येऊन आज ह्या सर्व समाजाला न्याय देण्याचं काम ही समिती पाच सहा वर्षापासून सातपूर परिसरामध्ये करत आहे. खरं तर काही लोकांना जातीवाद करण्याची सवय असते आणि अशा लोकांना बाजूला केलं पाहिजे, खड्यासारखं बाजूला टाकलं पाहिजे. या महापुरुषांनी शिवछत्रपती शिवाजी महाराज असतील, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी सर्व देशातील जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेतून सर्व जाती धर्माला न्याय दिला. अशा या महापुरुषांना खरं त्रिवार अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. आपण सर्व कार्यकर्ते आज प्रवीण नागरे या समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांचे सर्व सहकारी, अतिशय सुंदर असं नियोजन आमच्या प्रकाश महाजनांनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी एकत्रित येऊन काम करतात. खूप मोठा खरा हा ही आनंदाची बाब आहे. एक आनंद होतो की सर्व जाती धर्माची माणसं एकत्र येतात, हे कार्यक्रम घेतात. तसाच शिवजन्म उत्सव समिती सुद्धा या ठिकाणी खूप चांगलं काम करते. सातपूरमध्ये परत तीन चार वर्षापासून भीम जन्म उत्सव सुरू केलेला आहे. अशा प्रकारे आपल्या सातपूरमध्ये सर्वांना एकत्रित करण्याचं काम हे कार्यकर्ते सर्व करत असतात.
तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी केले, तर आभार कार्याध्यक्ष निलिमा पोपटराव जेजूरकर यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लोकेश कटारिया यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष निलिमा जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, जान्हवी तांबे, सरचिटणीस काळजी काळे, चिटणीस सोनाली बंधुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांच्यासह कोर कमिटीचे समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, सी ए मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, पवन नोंदे, गोकुळ तिडके, तुषार बंधुरे, दयाराम माळी, शशिकांत सोनोने, हर्षल मोरे यांनी केले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.